पुसद बस स्टॉपची दुर्दशा, बसस्थानकाचा स्लॅब झाला जीर्ण. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सिद्धार्थ कदम पुसद तालुका प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार पुसद शहर हे उपजिल्हा असलेलं ठिकाण आहे आणि लोकसंख्येच्या दृष्टीनं पण पुसद शहर मोठे आहे. पुसद हे मोठी बाजारपेठ म्हणूनही ओळखली जाते. तसेच मोठमोठे दवाखाने, दुकाने व शासकीय कार्यालय असल्यामुळे तालुक्यातील वा खेडेगावातील लोक पुसदला शक्यतोपर एसटीने ये जा करत असतात व काही लोक एसटीला काही टाईम असल्यास येथील बसस्थानकात बसतात, जेणेकरून स्लॅब कोसळून दुर्घटना होण्यास काही सांगता येत नाही. तरी एसटी महामंडळाने यावर लक्ष देणं गरजेचं आहे.
परवाशर जर पडलं हे दादा,
काही वाचत नाही.
तर वाचत नाही. पाय ना, हे सीन पाय, हे पडू शकते बरं आणि एखादं मरू शकते. हे पिल्लं काय जगाचं काय पिल्लं. काय पुसदचं बस स्टँड हे सगळं ढिलं झालंय. हात लावली माणूस पडते.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.